परिवर्तन चळवळीतील सर्व महापुरुषांना सर्वप्रथम क्रांतिकारी अभिवादन. मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय नेते Balasaheb आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष rekhathakur, जळगावच्या शमीबाताई पाटील, राठोड सर आणि मंचावरील सर्व मान्यवर, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष इंगळे साहेब, जितूभाऊ केदार आणि बाळा पवार, आपणा सर्वांसह उपस्थित सर्वांना क्रांतिकारी जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सत्ता संपादन मेळाव्यासाठी उपस्थित आजच्या या जनसमूहाला फक्त आव्हान करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, 2024ची निवडणूक जवळ येते आणि ही निवडणूक जवळ येत असताना प्रत्येक राजकीय पक्ष त्यांची भूमिका मांडतोय, प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या भूमिका लोकांपर्यंत पोहोचवतोय, परंतु वंचित बहुजन आघाडीनं आज महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पक्ष आहे. लातूरची सभा असेल, बीडची सभा असेल, मुंबईचे संविधान सन्मान सभा असेल, या सगळ्या रेकॉर्ड ब्रेक सभेनं महाराष्ट्रातलं आपलं अस्तित्व वंचित बहुजन आघाडीनं सिद्ध केलंय. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि हे अस्तित्व जर वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रामध्ये असेल तर हे अस्तित्व इथल्या सत्ताधाऱ्यांनीही मान्य केलं पाहिजे आणि इथल्या विरोधकांनीही मान्य केलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीनं आज जळगावमध्ये ह्या सभेच्या माध्यमातून दाखवून दिलंय की महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही की जिथं वंचित बहुजन आघाडीची ताकद नाही. आणि म्हणून आज आपण एक प्रण लक्षात घेतला पाहिजे की मित्रांनो, INDIA चं अलायन्स झालंय, सगळे विरोधी पक्ष एकत्र आलेत, ज्यांना लाख लाख भर मत आहेत असे पक्ष INDIA अलायन्स मध्ये आहेत. अरे, वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यांमध्ये 2019 ची लोकसभा निवडणूक झाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं अर्धा कोटी मतदान घेतलं होतं. आणि आज त्यावेळेस आमच्याकडे संघटन बांधणी नव्हती, त्यावेळेस आमच्या शाखा गावागावामध्ये नव्हत्या, परंतु आज महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या शाखा आहेत. प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी आहे, युवक आघाडीची बांधणी झाली आहे, विद्यार्थी आघाडीची बांधणी झाली आहे. आणि ह्या सगळ्या बांधणीच्या जोरावर, अरे जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा अर्धा कोटी होती, आता एवढं सगळं बांधून झालंय तर सत्तेच्या चाव्या आम्ही फिरवू शकतो, एवढी ताकद आता वंचित बहुजन आघाडीनं निर्माण केलेली आहे. आणि साहेब, हे लोक सांगत असतात की आमचा मित्र पक्ष म्हणजे काँग्रेस हा एक राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा पक्ष आहे. अरे बाबांनो, कितीही मोठा पक्ष असला, कितीही राष्ट्रीय पक्ष असला तरी ambedkar सुद्धा एक ब्रँड आहे जो ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये चालतो.
हे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमच्या सारख्या वंचितांची मतं तुम्हाला जर चालत असतील तर वंचितांसाठी लढणारे बाळासाहेब सुद्धा तुम्हाला चालायलाच पाहिजे. ही गोष्ट इथल्या लोकांनी लक्षात घेतली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की बाबांनो, वंचित बहुजन आघाडीचे ज्या काही इथं तुम्ही स्टेजवरती बघा, इथं स्टेजवरती बघितल्यानंतर साहेब या जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून एक गोष्ट निदर्शनास आली आहे की शमीबाताई पाटील या तृतीयपंथी समूहाचं नेतृत्व करतात. दिशामाई शेख यांच्या माध्यमातून त्यांची ओळख आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर झाली. शमीबाताई पाटील तृतीयपंथी आहेत. इथला जळगावचा पहिला सरपंच अंजलीताई पाटील या सुद्धा तृतीयपंथी आहेत. जमलेल्या जळगावकरांना माझं आव्हान आहे, जर तुम्ही सरपंच देऊ शकता वंचित बहुजन आघाडीचं तर येणाऱ्या काळात आमदार सुद्धा देऊ शकता. ही शपथ तुम्हाला खायची आहे. आणि आम्ही इतिहास घडवणारे आहोत. इतिहास घडवायची संधी तुम्हाला आहे. सगळ्या कळसूत्री बावल्यांचे दोरे आता आंबेडकरांनी कापून टाकले आहेत. अरे आम्हाला घेता की नाही घेता, तुम्ही कोणाच्या तालावर नाचता हे आम्हाला माहिती आहे. पण बेट्यांनो, हजारो वर्षाची मनुस्मृती ही आंबेडकरांनी संपवली होती आणि आज तुम्ही ज्यांच्या तालावर नाचताय ना त्यांच्या दोऱ्या कापायला सुद्धा आंबेडकर भक्कमपणे इथं आमच्या पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकरांचे तुम्ही जर आत्ताचे काही स्टेटमेंट बघितले इतर नेत्यांचे, मनोज जरांगे म्हणतात की बाळासाहेब आमच्या सोबत आम्हाला पाहिजे. विद्यार्थ्यांचे नेते कांगणे सर म्हणतात की बाळासाहेब आमचा सुरक्षा कवच आहे. छगन भुजबळ साहेब म्हणतात की मंडळाचा आयोग जो आहे, मंडल आयोगाची लढाई ही बाळासाहेबांनी लढली, आम्हाला मान्य आहे, आमच्या सोबत बाळासाहेबांनी उभं राहावं. असा एकही नेता नाही, असा एकही समूह नाही की ज्याला बाळासाहेब पाहिजे नाही. बेट्यांनो ध्यानात घ्या, सगळ्यांना जर बाळासाहेब पाहिजे असतील तर तुम्ही आता लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्राची सगळी जनता ही बाळासाहेबांच्या बाजूने आहे. आणि शेवटची एक गोष्ट सांगतो, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून किंवा मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून साहेब गावागावात बॅनर लागले होते की जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एकाही नेत्याला गावामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. कोणाला प्रवेश दिला नाही, भले भले हुसकून नेले, भले भल्यांना हुसकून दिलं, पण आमचे बाळासाहेब अरे जिथं जातील तिथं मराठा समाजाकडून सत्कार, जिथं जातील तिथं स्वागत.
का तर मराठा समाजाला सुद्धा आता कळून चुकलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली, त्या स्वराज्याचं सुराज्य जर करायचं असेल तर त्याच 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन Balasaheb आंबेडकर ते काम करताय. ही गोष्ट आता लोकांच्या लक्षात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बांधवांनो, येणारा काळ हा vanchitbahujanaghadiचा आहे. एक उदाहरण सांगतो आणि थांबतो. रात्रभर जर दिवा जळला आणि डोळे उघडायच्या टायमाला दिवा जर विझला तर आपण असं म्हणतो की रात्रभर दिवा बंद होता. तो रात्रभर जरी जळत असला पण डोळे उघडायच्या टायमाला जर दिवा विझला असेल तर आपण असं म्हणतो की दिवा रात्रभर विझलेला होता. मित्रांनो, तुम्ही 4 वर्ष कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली असेल, तुम्ही सर्वांनी vanchitbahujanaghadiचा प्रचार केला असेल, पण ऐन निवडणुकीच्या टायमाला तुम्ही जर शांत बसले तर आमच्या सारख्याला वाटेल की तुम्ही 4 वर्ष शांत बसलेले होते. म्हणून तुम्ही जर रात्रभर जागलेले असाल, 4 वर्ष मेहनत केली असेल तर 2024 ची लढाई सुद्धा डोळ्यात तेल घालून आपल्याला लढायची आहे. ही शपथ आजच्या ठिकाणी आपण घेऊया. एवढाच बोलतो, इथंच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, धन्यवाद.